जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दि माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे 2025-2030. मित्रांनो, काल पॅनल सगळे फिक्स झाले आणि सर्व आपले सभासद मंडळी बसलेले आहेत. आपण आता पणदरे गटामधनं आहे. पणदरे गट हा खरंच मोठा आहे. पणदरे गटामधनं जे भरपूर शेतकरी आहे हा चांगल्या ऊसाचं टनेज वाढवतात आणि आपल्या दी माळेगाव साखर कारखान्याला ऊस घालतात. पण नक्की सभासदांचं म्हणणं काय आहे, नक्की शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, आपण हे जाणून घेणार आहे. नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नाव सांग. खामगळ किसन गणपत.
हातात धरा. हातात धरा.
किसन गणपत खामगळ.
नमस्कार. आता सध्या जी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, याबद्दल तुमचाही ऊस जातो कारखान्याला, मग तुम्हाला काय सांगायचं आहे कारखान्याबद्दल की तुम्हाला कशा प्रकारे सुविधा पाहिजे आणि तुमचं म्हणणं नक्की काय आहे?
हो, जातो की. काय नाही, कारखान्याच्या शेतकऱ्याच्या हितासाठी जर त्यांनी जे काय शेतकऱ्याच्या हितासाठी जो कोण पॅनल काम करील त्यासाठी शेतकरी पाठीशी उभे राहतील.
बरोबर आहे. आता तुमचा किती ऊस जातो?
माझा आता रेट आहे, माझा एक 70, 80, 100 टनापर्यंत जातो.
बर, आता ऊस जेव्हा आपण लावतो, ती बेणं लावतो आणि ऊस मोठा करेपर्यंत त्याला तुम्हाला खूप कष्ट करावं लागतं, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
मग ती कष्ट करायला तेवढे पैसे लागतात आणि जो कारखाना आपला जो भाव देतोय मग तो भाव कितीपर्यंत पाहिजे होता?
हो. हो. आता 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 भाव आता जे भाव दिलाय हे ह्याच्यापासून अजून शेतकऱ्याचे एक अजून 100-200 रुपये वाढून पाहिजे.
वाढून पाहिला पाहिजे. बरोबर. खते बियाणे कसं असतं तर? खते बियाणे वगैरे?
आता बी भरपूर वाढल्यात ना, त्याच्या किमती आम्हा बाबाला भेटल्या जाऊन आता जवळजवळ शेतकऱ्यांना.
बरोबर आहे, बरोबर,
आणि आता हे पावसाचं हे आता वातावरण एकदम बेकार चाललंय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
शेतकऱ्यांनी काय म्हण करायचं? शेतकऱ्यांचं म्हणजे इतकी नुकसानकी चालली की आता ही संकट एवढं मोठं आहे पावसाचं, शेतकरी आज रस्त्याला
बरोबर आहे,
लागणी करायचं अवघड झालं.
बसताय.
बरोबर आहे. धन्यवाद.
सारे काढून ठेवल्यात.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी आप्पासू कोकरे.
आता ही जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक निवडणूक, आणि जो आता जो शेतकरी वर्ग आपला कारखान्याला ऊस जो घालतोय, तर तुम्हाला काय वाटतंय, शेतकरी वर्ग समाधानी आहे का?
समाधान नाही ना शेतकरी.
बरोबर आहे. त्याची कारण काय आहेत?
कारण आता हे मागल्या बॉडीने केलेलं आहे हे सगळं.
समोर जरा माहिती जरा. हा,
मागल्या बॉडीने जे भ्रष्टाचार केलाय, काय काय डायरेक्टर मनमानीच्या पद्धतीने वागली, मोठ्याची लेकरं होती सगळी, त्यांनी कारखाना धुवून खाल्ला.
बरोबर आहे,
अहो किरकोळ किरकोळ गोष्टी काढायच्या म्हणलं तर कारखाना इतका तोट्यात आहे आज. आता हेच पटवून सांगतात सगळी सत्ताधारी, पटवून सांगतात.
बरोबर आहे,
पण आता हे जे अण्णा आणि काकांचं जे पॅनल झालंय ते खरं शेतकऱ्यांचं पॅनल आहे.
बरोबर आहे,
त्यांना शेतकऱ्यांच्या व्यथा माहिती, त्यांना मोठ्याची लेकरं सगळी घेतल्यात, त्यांना काय माहिती शेतकऱ्यांचं, एसी गाडीतनं फिरणार,
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
काच लावायची, ऊसाचं दार कुठं मोडायचं, काय करायचं, ह्यांना काय माहिती आहे का?
अगदी बरोबर आहे. आणि अण्णांनी कामही केलेले आहे माळेगावमध्ये.
इथं सर्वसामान्य शेतकरी जे रानात काम करतोय त्याला माहिती आहे ऊसाला काय काय करावं लागतं ते.
हो, बरोबर आहे,
अहो तुम्ही नांगरटीपासून एका एकराचा खर्च काढा, किती खर्च होतोय त्यांचं? एक बिल जेवायचं बिल होतंय 5 आणि 6 हजार रुपये बॉडीतल्या डायरेक्टरांचं चालूच्या गेले आता. आणि शेतकऱ्याला 6,000 मिळायला किती वेळ लागतोय?
बरोबर आहे.
तर ह्यांच्या डायरेक्टरांची जेवणाची बिलं काढली तर आता ते आम्हाला आकडे सांगू वाटणार. आम्ही माहिती घेतो, आम्ही थोडीशी, आम्हाला लय कारखान्याचा अभ्यास नाही, पण आम्ही माहिती घेतोय.
बरोबर आहे.
ह्यांची जे असली जर मोठ्याची लेकरं कारखान्यावर नेऊन ठेवल्यावर काय कारखाना दोन खात्याला का ठेवत्याल?
अगदी बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर सभासद काय म्हणतो, शेतकरी वर्ग की वेळच्या ऊस जात नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाहीच ना जात. त्या बॉडीचं सगळं आता गेटकेनवर ह्यांनी नेट दिल्यावर कसा सभासदाचा ऊस जायचा?
बरोबर आहे.
गेटकेन जर ह्यांनी जास्त गाळला ह्यांच्या फायद्यासाठी तर सभासदांचं काय?
अगदी बरोबर आहे.
सभासदांचं काय म्हणजे साही विचार केला का यांनी सभासदांचा?
बरोबर आहे.
आणि मन मानेल तशी यांच्या आत्ताच्या बॉडीची पोरं भरली. तुम्हाला सांगायचं, एका एका घरातली चार चार पोरं लावली.
बरोबर आहे.
गरिबाची पोरं अशीच जोडली.
बरोबर आहे.
म्हणजे ह्याची सगळं सर्वसामान्य सभासद नाराज आहे.
अगदी बरोबर आहे. सभासदांना जे काय पाहिजे असतं, चांगला ऊसाला भाव मिळाला पाहिजे, आमची दोन लेकरं लागाय पाहिजे कारखान्यामध्ये.
हा, डायरेक्टर झाल्या 5 वर्षात गडी काचच बंद करूनच जातात, हात सुद्धा करत नाहीत. आता बघ पाय राहिलं.
बरोबर आहे. बरं, आज अण्णांचं काम काय सांगताल तुम्ही आज कारखान्यामध्ये?
अण्णांचं एक नंबर काम आहे. अण्णा शेतकऱ्याच्या बाजूने, अण्णाची नाही तर त्याच्या मागून सभासद सगळं जाणार आहे.
बरोबर आहे.
बोला की बोला.
नाही, बोला बोला.
अरे इथून बोलायचं.
कट करा, कट करा.
अण्णांनी सीटा टाकल्या ती चांगली टाकल्यात आणि नवीन टाकल्यात, सगळ्याला संधी मिळाव ह्या हिशोबाने टाकल्यात.
हा, बरोबर आहे.
अजितदादांनी जी टाकली ती जुनी टाकल्यात, त्यामुळे आम्ही सभासद वर्ग नाराज आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
बाकीचे आम्हाला म्हणण्याचा उद्देश काय?
तुमचा ऊस जातो कारखान्याला, वेळच्या वेळी तुम्हाला पैसे वगैरे जमा होतात का?
हा, ऊस जातो की. पैसे होते चेळ्याला जमा सगळं होतं, पण ही मनमानी कारभार जास्त आहे. माझा ऊस तोडलेला मी 8 दिवस वावरात ठेवता, पण मी डायरेक्टरला कधीही केलं नाही. मी चिटबायला बोललो म्हणून माझ्या त्यांनी लगेच नोटीस काढलं, कारवाई केली ती.
बरोबर आहे.
पण मी ऊस गुराला घातला, पण त्यांना भीक मागाय गेलो नाही. मी स्वाभिमानी शेतकरी म्हणून अभिमानाने राहिलो.
बरोबर आहे.
एवढं बोललो माझं.
बरं, जसं की आपण म्हणतो की आदरणीय चंद्रराव अण्णा आणि माननीय रंजन काका तावरे महर्षित, बरोबर आहे, त्यांनी आज कारखान्यामध्ये काम केलेलं आहे, त्यांना माहिती आहे कारखान्याचा अनुभव.
सहकार मर्शीत हा कारखान्याचा अनुभव आहे त्यांना, कारखान्याचा अनुभव आहे. आता हे आलेले सगळे नवीन आहेत, अभ्यास आहे, त्यांना अनुभव आहे. ते अभ्यास करून पुस्तकी नाही ना यांना.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
अण्णांना सर्वसामान्य शेतकऱ्यांना काय लागतंय त्यांच्या व्यथा माहिती आहेत ना अण्णांना.
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे.
बरोबर. नमस्ते साबळे साहेब, बोला.
धन्यवाद.
तिला पण नका.
मला काय निवडणूक लागले, येतील जातील केते बी, पण सभासदाचं 5,500चं शेअर 15,000 नेलाय.
नमस्कार.
मग त्याचं डिव्हिडंड म्हणून आम्हाला व्याज सभासदांना दिलं पाहिजे. तुम्ही सरकार या कारखान्याने 500चा शेअर्स 15,000 केलाय.
बरोबर आहे.
गंगा बुडीत जळी गंगा.
मग त्याचा डिव्हिडंड म्हणून तरी द्या ना आम्हाला, का सगळं तुम्हीच खाताय?
बरोबर आहे, डिव्हिडंड पाहिजेच नाही.
डिव्हिडंड त्याचं गंगाजळचं अनुदान प्रत्येक सभासदाला मिळलं पाहिजे, कारण महागाईच्या काळात हे जरुरीच आहे. तुम्ही न विचारता सुद्धा आमचं हे कापताय, शेअर्स मधून कापताय त्यातलं रक्कम येणाऱ्या ऊसातली.
अगदी बरोबर आहे, कोणतीही संचालक बॉडी येऊन द्या, पण महत्वाचं सभासदांना आणि शेतकरी वर्गांना काय लागतं, तुम्हाला काय म्हणायचं आहे, कारखाना काय पाहिजे?
शेतकरी वर्गातला फक्त शेतकऱ्याचा कारखाना सुरू झाल्या झाल्या ऊस गेला पाहिजे.
बरोबर आहे.
झाल्या झाल्या शेतकरी सभासदाचा ऊस आधी गेला पाहिजे.
गहू हरभरा झालाच पाहिजे की.
हा, गहू हरभरा व्हायलाच पाहिजे.
होतोय का गहू हरभरा?
यंदा बरं केलं त्यांनी, म्हणजे अशा पद्धतीने दरवर्षी आपल्या इथलाच ऊस आहे पाहिजे अगोदर.
पण तुम्हाला काय वाटतं 2025 मध्ये कारखान्याचा भाव किती पाहिजे होता?
धन्यवाद. नाही, 4000 रुपये कमीत कमी पाहिजे
वर पाहिजे.
या महागाईच्या ह्यानी
पाहिजे पाहिजे.
4000 काय होतंय?
काय होतंय महागाई झाली.
हा, पाहिजे पाहिजे.
4000च्या वरतीच भाव पाहिजे होता.
आणि साखरेला 42-43 रुपये भाव आहे, आज 40 भाव आहे.
बाया किती किती हिरबळ, बाय किती पैसे किती आता?
हा बाय 200-300 रुपये रोज घेते आता.
खुरपणीला किती किती मोलमजुरी. बर,
300 रुपये बाय मजुरी करायचं, पण आणि नाही तर केमिकल खाते, खत खाते, कशाचं काय. Thank you, धन्यवाद.
मिक्सरचं पोतं केवढं झालंय?
हे मीडियावाले आलेत मुलाखत त्याला घ्या.
धन्यवाद, धन्यवाद.
बोलायचं कोणाला साहेब? बोला हो सरपंच, तुम्ही बोला घ्या.
कट करा. सर नमस्कार. सर, आता ही जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक निवडणूक, जिकडे तिकडे जोरदार चर्चा चालू आहे आणि आपला सभासद वर्ग कुठेतरी नाराज आहे. सर तुम्हाला काय याबद्दल म्हणायचंय?
सभासद वर्ग कोणावरती नाराज आहे? सत्ताधाऱ्यांवरती नाराज आहे.
बरोबर आहे. सभासद का नाराज आहे की बाबा कुठेतरी त्यांना भाव मिळत नाहीये, ऊस वेचला जात नाहीये?
अहो, भाव किती देतो म्हणले होते, दिलाय किती? काय न करता कर्ज केलंय किती? का नाराज होऊ नाही त्यांनी?
बरोबर आहे,
मालकांनी नाराज नाही हो, म्हणजे आता
आणि कामगार रिटायर झाली तरी डायरेक्टर तीच आहेत.
बरोबर आहे. बस तुम्हाला काय सांगायचं आहे ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हे जे आता पॅनलची यादी तयार झालेली आहे उमेदवारांची, त्याबद्दलही सभासद नाराज आहे वर्ग काय काय ठिकाणी.
बरोबर आहे ना? काय कोट्याधीश आणि काय घरंदाज. आमच्या बाजूला सर्वसामान्य शेतकऱ्याचे सगळे संचालक उभा आहेत.
बरोबर आहे. काय वाटतं बरं कारखाना तुम्हाला काय पाहिजे ना? आपला हा जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे,
लोकसभेला ताई, विधानसभेला दादा आणि कारखान्यालाच अण्णा, चंद्र अण्णा.
बरोबर आहे. आता जसं की आता केशव बापू वकील आहेत चेअरमन कारखान्याचे, आणि मागच्या ह्याच्यामध्ये दुसरे चेअरमन होते, त्यामध्ये कारखाना कसा होता आणि आताचा कारखाना कसा आहे?
असं त्यांनी काहीच केलेलं नाही 5 वर्षात.
त्यांच्या लक्षात काय नाही काय चाललंय.
एकही कुठलं उभा केलेलं नाही, कुठलाच प्रकल्प उभा केला नाही, तरी कोट्यवधीचं कर्ज. आणि एकाही संचालकात एक वाक्य नाही की एवढं कर्ज आहे तेवढं कर्ज आहे. आणि हे कोण आहे तर अण्णांनी कारखाना चालवला, नेत्यांपासून ही सगळी तयार केलेली अण्णांनीच माणसं आहेत.
अगदी बरोबर आहे,
मग त्यांनी कारखानाच नाही चालवला तर माणसं बी तयार करायचा कारखाना आहे त्यांच्याकडं.
बरोबर आहे.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
आबासाहेबराव कोकरे.
आज ही माळेगाव साखर साखर कारखाना निवडणूक लागलेली आहे. आज सभासद म्हणून तुम्ही आहेत, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तुमचा ऊस जातो कारखान्याला?
जातो की.
मग कारखाना आजच्या परिस्थितीमध्ये कसा आहे?
काय बेकार परिस्थिती. माझा 15 7चा ऊस 3 महिने लेट गेलाय. आता बिलाचा तर काय विषयच नाही, म्हणजे टायमिंगला बिल नाही, शेतकऱ्याला ॲडव्हान्स मागितला मिळत नाही, मिक्सरला गेलं तर युरिया देत नाही. आमकं हे ते हीच न्या, आम्हाला लागतो युरिया आणि तुम्ही ही न्या म्हणून असं चालतं का? आम्हाला लागेल तीच आम्ही आणलं पाहिजे ना.
बरोबर आहे की. जे शेतीला पाहिजे ते तर पाहिजे ना.
हा, मिळतच नाही.
बरोबर आहे. मग आता बरं, मला तुम्ही सांगा, तुम्ही आता तुमचं किती टन जातं एकराला?
पहिले खत गेले, खत मिळायचं. आता खताला परत टेम्पो द्या, दुटी द्या, काय करायचं
माझं साधारण एकरी 55-60 पर्यंत आवरेज आहे.
बरं, 60 टन तुमचं कमी ॲव्हरेज आहे. जर टनीच वाढवायचं असेल तर कारखान्याने काय सुविधा द्यायला पाहिजे?
त्यांनी काय असेल ते त्याचं शेती माती सगळं चेक करून आम्हाला सांगितलं पाहिजे.
येतात का शेतामध्ये? येतात का?
कुठले आज तागात नाही. खाली नाही.
शेतामध्ये येत नाहीत.
त्यांनाच बोलला टेन्शन घेऊ त्यांना.
अगदी बरोबर आहे. अजून काय सांगताल बरं? तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. आता कारखान्याकडून तुम्हाला काय पाहिजे?
अहो, मी कारखान्यात म्हणजे मी काम बी केलेला माणूस आहे. माझे 13 वर्ष मी बदलीत काम केलं, ऑर्डर नाही काढली, काय नाही. मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे ना.
बरोबर आहे.
सभासद म्हणून नाही, पण त्यांनी शेतकऱ्याचा म्हणून कामाला घेतला, तो काम नाही केलं. ह्या वेळेस नाही, पुढल्या वेळेस करू, ती बी नाही झालं. असं 2-4 वेळा तुम्हाला ही होऊन बी नाही माझं काम झालं.
बरोबर आहे. आता सध्या जी परिस्थिती जर मानली की पहिल्या कारखान्याची परिस्थिती आपले माननीय आदरणीय.
अहो, पहिला आता मागच्या बारीला वाटतं चंद्रांना रणजित काकांनी 1 रुपया कर्ज न करता कारखाना नील करून दिला. आता काहीतरी आम्हाला परवा कळलं 100 कोटी सिद्धेश्वर संस्थेचं कर्ज घेतलंय. मला काय एवढं माहित नाही त्यात, मी आपला साधा शेतकरी, पण कळलं ते अण्णा कोणतंच मला परवा भाषणात की 100 कोटी कर्ज घेतलंय.
बरोबर आहे.
आता काय ती 100 आणि काय ती मला तसलं काय लय माहित नाही, साधा शेतकरी आकडे.
अगदी बरोबर आहे.
हा,
बरं, मला तुम्ही सांगा, एका शेतकऱ्याला काय पाहिजे नसतं कारखान्याकडून?
शेतकऱ्याला काय विषय, आपले गेलेल्या ऊसाचे पैसे व्यवस्थित मिळावं, बिल व्यवस्थित मिळावं, टायमिंग हा परपंच लागलं पाहिजे, व्यवस्थित मिळालं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. दोन पैसे आपल्या परपंचाला लागलेले पाहिजे आणि खते बियाण्यासाठी कारखान्याने नक्की त्यामध्ये उपाययोजना करायला पाहिजे.
बरोबर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आता सभासदांचं म्हणणं ऐकलं. सभासद नक्की म्हणणं काय आहे, त्यांच्या ज्या म्हणणं आहे ते आपण जाणून घेतलं. आणि खरंच मित्रांनो, एका ठिकाणी सभासद आनंदी आहे, दुसरा सभासद नाराज आहे. त्याची कारणं त्यांनी सांगितली. आणि शेतकऱ्याला नक्की काय पाहिजे नसतं? एका शेतकऱ्याला पाहिजे असतं की आपल्या ऊसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, खतं बियाणे चांगले मिळाले पाहिजे. असा शेतकऱ्याचा तेवढं फक्त पाहिजे नसतं, दुसरं काही नाही. शेतकरी काय करतो, अहोरात्र कष्ट करतो, तो ऊस मोठा वाढवतो आणि त्याच्या मोबदल्यात त्याला मिळणारा भाव तो किती पटीत मिळतो, त्याची बिलं कशी निघतात. त्याचबरोबर तो शेतकऱ्याचा मेडिक्लेम विमा तोही महत्वाचा आहे, कारण आता सध्या म्हणतात ना, अपघाती कुठेही होऊ शकतो. शेतकऱ्याला ते कंपनी ठिकाणी कामगारांना विमा दिला जातो, तर शेतकऱ्यांना आपल्याला विमा का नाही पाहिजे, ह्याचंही कारण महत्वाचं आहे. नक्की कमेंट करा आणि अजून कमेंट करा की तुम्हाला कारखान्याने कोणकोणत्या सुविधा द्यायला पाहिजे. धन्यवाद.